सध्या मी आलो आहे आपलं जे परतवाडाच्या अंजनगाव रोडवर आपलं सावळीचं हनुमानजीचं मंदिर आहे. पाहिजे मंदिर दिसला तुम्हाला? या मंदिरात आलो आहे. या मंदिरात रात्री झाला म्हणते तितंबा. तंबा झाला म्हणते बा. चला अंदर पाहू आता तितंबा नेमका काय झाला. तर हे असं मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे. म्हणजे परतवाडा शहरातले मोठे मोठे उद्योगपती, सावळीतले, आजूबाजूला पंचक्रोशीतले मोठे मोठे उ- जे सारे लोक आहेत, समज सर्वच जण अं, सर्वच जण या ठिकाणी येतात दर्शनासाठी. हे सुंदर स्वरूप असं आमच्या हनुमानजीचं मंदिर आणि त्याची सुंदर स्वरूप अशी मूर्ती या ठिकाणी आहे. हे बघ, हे हनुमानजीची मूर्ती. रोज लोक दर्शन. अरे पण लोक देवाला भेट नाहीत ना बाबा, काय करा आणि काय नाही. बा हे बा, एक पेटी आहे, दानपत्र होतं, दानपात्र आहे. हे फोडली ना पा, पुरी पुरी फोडून टाकली. हे बा, पूर्णच्या पूर्ण हे पेटी पुरी पुरी फोडून टाकली. राजो काय बाजिंदे लोक आहेत हो, काही कामधंदे करत नाहीत आणि चोकते धंदे करून की नाही. आणि महाराज असतात बुवा या ठिकाणी पूजा गिजा करायसाठी, हे या ठिकाणी सेवा देतात. तर हे एक तर फोडलीच फोडली, पण अंदर जर तुम्ही पाहिलं तर अंदर हे पाहिजे दुसरी पेटी आहे. हे पहा, एक दुसरी पेटी आहे. हे दुसरी बी पेटी या ठिकाणून तिने पुरी पुरी फोडून घेतली आणि त्यातला मालमत्ता जे लोकांनी दान केली रक्कम आहे, हे साऱ्या सारी घेऊन झाले ना पसार. काय करा राजो लोक, काय करा राजो लोक, लोक जर तिने सांगितल्याच जात नाही. पहा, एक एक दुसरी, एक दोन झाल्या पेट्या, अशा तीन पेट्या या ठिकाणी. हे एक दुसरी आहे आणि या इकडे एक हे एक मंदिर आहे. याही मंदिरात एक छोटीशी पेटी, तशीच पेटी आहे. अं, या ठिकाणी शंकरजीचं आहे, तेव्हा ते पेटी ते पेटी त्या ठिकाणी की नाही, हे पहा, हे पेटी फोडून टाकली. हे बाजिंदे काय बाजिंदेपणा रातच्या पोटात आला म्हणते. एक जण आला म्हणते आणि त्यांना हा तितंबा केला. बरं, हा तितंबा केलाच केला, इतके चॅप्टर म्हणा भाऊ. बाबा सीसीटीव्हीचा हा सीसीटीव्ही दिसतोय तुम्हाला? हे सीसीटीव्हीचा हा वायर तोडून टाकला ना या ठिकाणचा, पुरा सीसीटीव्हीचा वायर तोडून टाकला. म्हणजे हे चोपता किती हा छाती रशिले पुरा. हे वायर दिसले तुम्हाला तोडलेली? हे तोडेल वायर आहे पहा या ठिकाणी बे- अं, खाली लोंबकळून पडले. बरं, हे एक सीसीटीव्ही तोडली, त्याच्यानंतर अजून एक दाखवतो तुम्हाला मी, चला माझ्यासोबत. हे एक सीसीटीव्ही तोडली. हा पहा, हे एक या ठिकाणी आणखीन एक सीसीटीव्हीचा कॅमेरा होता. हा पहा, हा कॅमेरा, तो कॅमेरा तोडून टाकला. सांगा काय राजो लोक आहेत हो, काय बाजिंदे लोक आहेत. ते ना हे तोडून टाकले. आता अंदर महाराज तुम्ही राहत असता का अंदर?
ये अंदर गेट बाहर से लॉक कर दिया.
ते गेट, हे या महाराजचं असं म्हणणं आहे की हे या ठिकाणी जे गेट आहे की नाही, हे गेट बाहेरून लॉक करून टाकलं होतं. हे मग हे कोणतरी उघडून दिलं, हे बाहेर लॉक करून टाकलं होतं. हा तितंबा रातच्या पोटात केला मतलब. आता सांगा हे काय कोण्या पद्धतीचे लोक आहेत होय? हे एवढे बाजिंदे लोक की साक्षात देवाले दान केली रक्कमही ते राजो पुरून नाही राहिली, काम धंदे करून नाही राहत त्याच्या भोकावर. आणि अशा जर हे करत असेल, आपले शब्द असेच आहेत बुवा, मला काय ते वाट्याचं वाटू द्या, काही नाही, आपलं जे आहे ते वराडी भाषा अशी असते. तर सीसीटीव्ही तोडल्या आणि पेट्या फोडल्या आणि रक्कम घेऊन झाले पसार. यात किती जण होते महाराज? किती जण दिसले सीसीटीव्हीत? सीसीटीव्ही मध्ये किती जण दिसले?
छह छह
सहा जण होते काय?
हिंदी हिंदी.
मराठी जमत नाही काय? मराठी शिका तुम्ही, इथं राहता तर. तर गोष्ट अशी आहे की या ठिकाणी सीसीटीव्हीत एक जण असं ते आधी बोललो होतो मी त्याच्या भाषेत, ते मराठी समजत नाही, तुमच्या चेहऱ्यावर दाखवलं ना. तर एक जण होता तोंडाले बांधून, त्यानं ह्या दोन सीसीटीव्ही फोडल्या, याशिवाय पेट्या फोडल्या आणि एक बाहेर जो सीसीटीव्ही आहे की एक सीसीटीव्ही बाहेर आहे, तुम्हाला दाखवतो. आता एक सीसीटीव्ही जो बाहेर होता की नाही, त्या तो त्या त्या ठिकाणी तुम्हाला जो सीसीटीव्ही दिसते तो त्याचं साऱ्यात पहिले तोंड दुसऱ्याकडे करून टाकलं. तो एक सीसीटीव्ही आहे, त्याचं तोंड दुसऱ्याकडे करून टाकलं आणि यातलं साऱ्या सारं सामान घेऊन ते पसार झाल्या. तर अशी सकून सकून जे बातमी आहे, हे सकून सकून जे बातमी आहे ते gavran ninety येऊन राहिली की बाबा सीसीटीव्ही तोडल्या आणि पेट्या फोडल्या. काय राजीव लोक आहेत. सावळीच्या हनुमान मंदिरातून सकून सकून ब्रेकिंग न्यूज. त्या मंदिर परिसरात यायचं एक लहानसुकलं हॉटेल आहे. दादा दादा किती वाजता आली बा घटना आणि किती रुपये गेले असतील अंदाजी? काय म्हणणं आहे बा तुमचं?
अंदाजी माझी तर हॉटेल आहे इथं.
हा.
आम्ही दहा वाजेपर्यंत आमची हॉटेल चालू असते. त्याच्यानंतर रातच्या दीड या दोनच्या दरम्यान ते घटना झाली आहे.
हा. हम्म.
त्याच्यात अ, स- दर शनिवारीच्या दिवशी घनश्याम शेठ येतात तिथं, जे संचालक आहे हे पेटीतून पैसे काढून नेतात, तर तरी पंचवीसशे दो पंचवीसशे तीन हजार रुपये निघतात.
हा. तर हे मंदिर कोणाची जागा आहे, कोण बांधलं, याचा काही आहे का इतिहास?
म- हे जागा जे आहे आमचे आबाने दिलेली आहे, सुख सुखराम प्रजापती. माझे आमचे माझे वडिलाचं नाव बाबूराम प्रजापती.
हम्म.
बाबूरामचे मी मुलगा. आम्ही त्या द- दान करून दिली आहे जागा मंदिराला आणि तेच ट्रस्ट आमच्या वडिलांना घनश्याम शेटले समोरासाठी दिलेलं आहे.
तर हे आहे याचं असं म्हणणं आहे की याच्या आजोबाने हे जागा दिली. अरे बापरे, करोड रुपये जागा आहे राजो. अरे आजकाल लोक एवढे बाजिंदे आहेत की वर्गणी मागायला जर कोणाला अकरा रुपये देत नाहीत ना, अकरा आणि एकवीस रुपये देतात, पण करोड रुपयाची जागा आपल्या धार्मिक आस्थेपोटी बाबूरावजी प्रजापती, बरोबर ना, येईन या मंदिराला दान केले. बाजिंदा लोकांना राजे होते, पेटी फोडली, कोणी पैसे घेऊन गेले असतील पंचवीसशे तीन हजार रुपये, पण पेटी नेली म्हणजे पेटी फोडली, सीसीटीव्ही फोडली. काय राजे बाजिंदे लोक आहेत, याले काम धंदे नाहीत काय? देवाच्या पेट्या दिले पूर्ण राजे. हे सकून सकून ब्रेकिंग न्यूज gavran ninety वर.